तर हाय सगळ्यांना नमस्कार, स्वागत आहे. एक ना सगळ्यात आनंदाची बातमी आणि गुड न्यूज आहे. तर सर्वात पहिलं मी म्हणजे मी आनंदात आहे, कारण म्हणजे कसं असतं, आपल्याला त्यातून काय भेटत नसतं किंवा भेटणार नाही आहे, पण एक फिलिंग वेगळी असते किंवा नाही का, जी व्यक्ती आपल्याला म्हणजे आवडते म्हणा किंवा गरीब आहे किंवा साधी सिंपल आहे, म्हणजे मला काय म्हणायचं हे तुम्हाला व्हिडिओमधनं पूर्ण कळेलच. तर मला असं म्हणजे बोलायला एक शब्दसुद्धा नाही आहे. तर म्हणजे आता जस्ट म्हणजे एक नाही का, ज्यांनी ज्यांनी पाहिलं असेल म्हणजेच बिग बॉस, ज्यांनी बिग बॉस बघितले त्यांना कळालंच असेलच. पण जे म्हणजे मी वोटिंग करत होते, खरं खरं करत होते, आणि असे ज्यांनी ज्यांनी आज शेवटचा दिवस आहे, म्हणजे कालपर्यंत वोटिंग चालू होती, जे शेवटचा दिवस आहे म्हणून त्यांच्या फायद्यासाठी जे मोठे यूट्यूबर आहेत त्यांच्या फायद्यासाठी त्यांनी शॉर्ट व्हिडिओ म्हणा, लॉंग व्हिडिओ म्हणा की सूरजला वोटिंग करा, सूरजला वोटिंग करा. आणि जे 70 दिवस होते त्यांनी कुणी हे केलं नसेल, साधं एकसुद्धा वोट केलं नसेल, पण त्यांच्या फायद्यासाठी एक रील बनवून टाकणं, हे करणं, हे त्यांच्या फायद्यासाठी केले जे मोठे यूट्यूबर आहेत त्यांनी. तर मला आता खूप म्हणजे आनंद झाला. आणि मी पहिला सुरुवातीला इन्स्टाला पोस्ट केली, स्टोरी टाकली, परत आपल्या यूट्यूबला एक पोस्ट केली आणि म्हटलं 2-3 शब्द मला जे माझ्या मनात आहेत त्याच्याबद्दल ते बोलावं. म्हणजे खूप आनंद झाला की विनर होईपर्यंत 6 वाजल्यापासून ती जे शेवट होईपर्यंत, आणि जेव्हापासून बिग बॉस चालू होतं तेव्हापासून मी TV चालू नसेल तर मोबाईलवर, मोबाईल नसेल तर टीव्हीवर कंटिन्यू बिग बॉस बघायची, मी बघायची, घरातले बघायचे. आणि पहिल्यापासूनच वाटायचं म्हणजे त्याचं बोलणं किंवा त्याची परिस्थिती वगैरे ऐकून खूप वाईट वाटायचं आणि त्यानं विनर व्हावं हे अख्ख्या महाराष्ट्राचीच इच्छा होती. पण असे काही जण लोक होते की नाही का त्याला म्हणजे काही पोस्ट केले की त्याला खालीवरी बोलणं, त्याला गेम खेळता येत नाही वगैरे. पण त्याच्या मानानं तो खेळला, त्याच्या मानानं तो जसं त्याला जमेल तसं, कोणी सांगणारे शिकवणारे भरपूर असतात आणि त्याच्या ह्यानं म्हणजे त्याच्या सोयीनुसार तो विनर झाला, कारण की त्याला बाहेरून खूप सपोर्ट होता आणि तो एवढा मनाने एकदम स्ट्रॉंग होता की माझे जे बाहेरचे फॅन आहेत त्यांच्यावर मला पूर्ण विश्वास आहे. आणि आज त्याचा विश्वास खरंच म्हणजे खरंच ह्याच्यात आला, म्हणजे म्हणजे मला पण शब्द सांगता येत नाही आहे. तर माणसाने विश्वास ठेवला पाहिजे, जसं की त्याने ठेवला की बाबा माझे फॅन आहेत ते मला त्यांच्यावर मला पूर्ण विश्वास आहे आणि त्याचा विश्वास आज साक्षात उतरला आहे. तर मला तर खूप आनंद झालेला आहे. आपल्याला कुठल्या एखाद्या गोष्टीचा एखादी काही घेतलं का वस्तू वगैरे तर आनंद जसा होतो तसा त्याचप्रमाणे एक आनंद झालेला आहे. तर मला दोन शब्द बोलू वाटले म्हणून मी व्हिडिओमधनं तुम्हाला सगळ्यांना सांगते की बाबा मी किती आनंदात आहे.
तर असो, चला. तर तिथे काय आपले म्हणजे जे सूरज वगैरे तर काय आपले व्हिडिओ म्हणजे हे व्हिडिओ बघणार नाही आहे, तरी पण सूरज चव्हाण तुला अभिनंदन, खूप खूप अभिनंदन आणि खूप मोठा हो. आणि खूप म्हणजे खूप हे झालं, त्याला टू व्हीलर वगैरे भेटली. तर त्याला ना बिग बॉसमध्ये विचारलं, म्हणजे विलासराव सर देशमुख यांनी विचारलं की टू व्हीलर म्हणजे इलेक्ट्रिकल स्कूटी भेटली तर त्या स्कूटीवर कोणाला घेऊन फिरणार, तर तो म्हणला की म्हणजे बायकोला घेऊन फिरणार. म्हणजे खूप छान शो झाला आणि आम्हाला आनंद झाला की आम्हाला वाटत होतं निकीला निवडून देतील आणि हे फेक होईल, पण नाही आहे तसं झालं. तर खूप छान वाटते. तर असं कमेंट करून सांगा कोणाकोणाला व्हिडिओ आवडला. मला बोलू वाटलं म्हणून मी केला व्हिडिओ, बाकी कशाच्या फायद्यासाठी केला नाही, अगर काही नाही. मला माझे दोन शब्द मांडायचे होते. तसंही मी इन्स्टालाही स्टोरी टाकलेली आहे आणि इथं पोस्ट यूट्यूबलाही टाकलेली आहे, फेसबुकलाही टाकलेली आहे आणि हा व्हिडिओसुद्धा. तर ओके, बेस्ट ऑफ लक पुढच्या आयुष्यासाठी आणि पुढच्या वाटचालीसाठी. तर बाय बाय.